नमस्कार मंडळी, मी रसिका स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर इथं मी नॉरचं सूपचं पॅकेट घेतलेलं आहे. चला तर बघूया सूप हे कसं बनवायचं. तर बघा, एकदम सोपी प्रोसेस आहे. तर सूप बनवण्यासाठी मी 1 कप उकळलेलं पाणी घेतलेलं आहे आणि काय करायचं तर हे पॅकेट याच्यात टाकायचं, म्हणजे पूर्ण टाकायचं आणि हे थोडा वेळ असं हलवत हलवत राहायचं, म्हणजे याच्यात गुठळ्या बनवू द्यायच्या नाहीत. तर बघा, हे एकच मिनटात तयार असं होतं. तर हे झटपट असं पावसाळ्यात तुम्हाला खायला एकदमच भारी आणि याची प्राईस आहे फक्त 10 रुपये. तर तुम्ही बघू शकता हे झटपट असं बनणार आहे. तुम्ही कुठे बाहेर वगैरे जायचं असलं तर तुम्हाला हे एकदमच फायदेशीर असं सूप आहे आणि पावसाळ्याच्या दिवसात एकदमच छान. तर बघा, हे व्हेज सूप आहे. तर बघा, पहिल्यांदा हे थोडंसं पातळ दिसत होतं, तर आता हे घट्टसर असं झालेलं आहे. आता हे सूप रेडी आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.